मंडळी, भाजपसोबत असलेल्या आपल्या मित्रपक्षांना भाजप संपवतो आणि आपली पाळंमुळं मजबूत करतो असं बऱ्याच पक्षप्रमुखांचं मत आहे. उदाहरण द्यायचं झालं तर उद्धव ठाकरे यांनी बऱ्याच वेळेस असं म्हटलं आहे की भाजपला महाराष्ट्रात आम्ही आणलं, परंतु आज भाजप आमच्याच मुळावर उठला आहे आणि ते खरं आहे. आपण सर्वांनीच पाहिलं आहे शिवसेनेमध्ये फूट कशी पडली, परंतु ज्या एकनाथ शिंदेंना भाजपनं सोबत घेऊन शिवसेनेला हादरा दिला त्याच शिंदे सेनेत आणि भाजपमध्ये आता वाजलाय. नेमकं शिंदेंच्या एका मंत्र्यानं भाजपला कसं जेरीस आणलंय, कोण आहे तो मंत्री, पुढे काय होणार ते सर्व या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, घटना आहे धाराशिव मतदारसंघातली. राज्याचे परिवहन मंत्री Pratap सरनाईक हे धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तर भाजपचे तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राणाजगजीतसिंह पाटील. राणा पाटील तुळजापूरचे आमदार असले तरी पाटलांची जन्मभूमी आणि कर्मभूमी धाराशिव शहर आहे. याच धाराशिव मतदारसंघात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राणा पाटलांनी धाराशिव शहरात एकशे सोळा कोटी रुपयाचा रस्ता सुधार निधी आणला. त्याबद्दल संपूर्ण धाराशिव शहरात राणा पाटलांच्या अभिनंदनाचे पोस्टर लागले आणि पालकमंत्री सरनाईक ॲक्टिव्ह झाले. पालकमंत्री सरनाईक यांनी नगरविकास खात्याला पत्र देऊन हा निधी तात्काळ थांबवण्याचे आदेश दिले आणि नगरविकास खातं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे असल्यामुळे हा विकास निधी थांबला. आता या प्रकरणामुळे भाजप आमदार राणा पाटील आणि पालकमंत्री सरनाईक यांच्यात मात्र कलगीतुरा रंगलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या प्रकारामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये खूप अस्वस्थता आहे. तर मंडळी, अशा प्रकारे भाजप आणि शिंदे सेना यांच्यामध्ये वाद ठिकठिकाणी उफाळून येतील. येणाऱ्या काळात या वादाचं रूपांतर काही ठिकाणी युती तुटण्यात होऊ शकेल असं दिसतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.